गणपती बाप्पा मोरया. एक नवरा आपल्या बायकोच्या रागीट स्वभावाला खूपच वैतागला होता. तिच्या रागामुळे त्याचं जीणं मुश्किल झालं होतं. जवळपासचे नातेवाईकसुद्धा त्याच्या घरी येईनासे झाले होते. मग एके दिवशी त्याने काहीतरी वाचलं आणि त्याला एक कल्पना सुचली. तो खूप सारे खिळे एका पिशवीत घेऊन आला आणि बायकोला देताना म्हणाला, जेव्हा जेव्हा तुला राग येईल त्यावेळी या पिशवीतून एक खिळा काढ आणि भिंतीवर ठोक. दुसऱ्या दिवशी जसा बायकोला राग आला, तिने एक खिळा पिशवीतून बाहेर काढला आणि भिंतीवर ठोकला. आता ती रोज असेच करायची. जेव्हा जेव्हा तिला राग यायचा ती पिशवीतून खिळा बाहेर काढायची आणि भिंतीवर ठोकायची. मग हळूहळू तिच्या लक्षात आले की भिंतीवर खिळे ठोकून आपला वेळ आणि मेहनत फुकट घालविण्यापेक्षा आपण आपल्या रागावर नियंत्रण मिळवावे. मग तिने हळूहळू तिच्या रागावर नियंत्रण मिळवायला सुरुवात केली. त्यामुळे हळूहळू भिंतीवर खिळे ठोकण्याची संख्यासुद्धा कमी झाली. आणि एक दिवस असा आला की बायकोने भिंतीवर एकसुद्धा खिळा ठोकला नाही, कारण तिला रागच आला नाही. मग बायकोने मोठ्या खुशीने आपल्या नवऱ्याला सांगितले की आज मला बिलकुल राग आला नाही, म्हणून मी आज भिंतीवर एकसुद्धा खिळा ठोकला नाही. नवऱ्याला सुद्धा हे ऐकून खूपच बरे वाटले. मग तो बायकोला म्हणाला, ज्या दिवशी तुला वाटेल की आज तुला दिवसभरात एकदा सुद्धा राग आला नाही, त्या दिवशी भिंतीवर ठोकलेल्या खिळ्यामधून एक खिळा काढ. बायको तेच करू लागली आणि एक दिवस असा आला की भिंतीवर एक सुद्धा खिळा शिल्लक राहिला नाही. तिने खुश होऊन आपल्या नवऱ्याला ही गोष्ट सांगितली. हे ऐकल्यावर नवरा आपल्या बायकोला खिळे मारलेल्या भिंतीजवळ घेऊन गेला आणि खिळे मारलेली जागा दाखवत तिला म्हणाला, तू ही खिळ्यांची बिळे भरू शकतेस का? खिळा ठोकताना भिंतीला जे तडे गेले आहेत ते पहिल्यासारखे करू शकतेस का? बायको म्हणाली, नाही करू शकत. मग नवरा आपल्या बायकोच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, आता आलं का लक्षात? रागात तू जे काही कठोर शब्द बोलायची ते कठोर शब्द दुसऱ्याच्या मनाला खिळ्यासारखे लागायचे. त्यामुळे जे नात्याला तडे गेले, मनाला बिळे पडली आहेत, त्याची तू भरपाई भविष्यात सुद्धा करू शकत नाही. म्हणून फ्रेंड्स, जेव्हा तुम्हाला राग येईल तेव्हा कठोर शब्द बोलण्या अगोदर नक्की विचार करा, तुम्ही एखाद्याच्या हृदयात खिळा तर ठोकायला चालले नाहीत ना? फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.